नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी कृष्णा संभाजी क्षीरसागर, राहणार खरांगणा मोरांगणा, तालुका आर्वी, जिल्हा वर्धा येथील मी शेतकरी आहे आणि शेतीसाठी नवीन नवीन जुगाड तयार करतो. हे जे आपण जे जुगाड बनवलेलं आहे, प्रत्येक शेतकरी काय करतो की एक बकेट घेतो, लोटा घेतो आणि प्रत्येक पराठीला आपलं ड्रिंचिंग करायची असते. जसं सप्त सप्तधान्याची स्लरी आहे, ट्रायकोडर्मा आहे किंवा आपलं पी एच बी आहे, एकोणीस एकोणीस आहे किंवा आपण डिकम्पोजर वगैरे अशा पद्धतीचंही करतो. तर मी याच्यामध्ये क्रा शेतकऱ्यांचा त्रास वाचावा याच्यासाठी मी स्वतः जुगाड तयार केलेला आहे. आता याच्यामध्ये टाकाऊ ज्या काही बॉटल राहते आपल्याकडे, काही पाण्याच्या असते, काही कोको कोल्याच्या असते, काही थम्सअपच्या वगैरे असते, ते का आणि तशा पद्धतीचं एक कापून घ्यायचं पन्नास ग्रॅमचं आणि त्याला एक आपण छेद पाडायचं असते असं, आणि हे नोझल काढून घ्यायचं आणि नोझल काढून याला असं फिट्ट करून घ्यायचं. आणि त्याच्यामध्ये आपण प्रत्येक झाडाला म्हणजे विशिष्ट पद्धतीनं किंवा एक मापाप्रमाणे आपण देऊ शकत नाही, म्हणून यांनी काय करायचं, मोटर चालू कराय, आपले पंप चालू करायचा आणि हे वाला एक पंप भरला की असं एक लोटा टाकत चालायचं. म्हणजे हे वाला चालू ठेवलेला पंप म्हणजे तुम्हाला वारंवार दाबायची गरज पडणार नाही आणि प्रत्येक झाडाला व्यवस्थित तुमचं औषधीचा हे मिळेल आणि याच्यात कंबर दुखणार नाही किंवा कोणत्याही गोष्टीचा आपल्याला त्रास होणार नाही. आणि प्रत्येक मजूर म्हणजे खूप कमी लागतो. फवारणीच्या वेळामध्ये आपण एका दोन एकर याच्यामध्ये ड्रेंचिंग करू शकतो. Materraच्या यूट्यूब चॅनलला असेच जुगाड नवीन नवीन येतात, हे वाले आपण Materraशी जुळून राहावं ही विनंती. नमस्कार.